राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. बांग्लादेश 193 धावात बाद, भारताचा 109 धावांनी विजय. बांद्रा पूर्व पोटनिवडणुकीसाठी शिवसेनेकडून प्रकाश सावंत यांच्या पत्नीला उमेदवारी. किनवटकरांचे तहसीलदारामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मुस्लिम आरक्षणाबाबत निवेदन. गटारमुक्त अभियानात नागरिकांनी सहभागी व्हावे, वर्षाताई भोसीकर यांचे आवाहन. लोहा तालुक्यातील बोरगाव येथे शौचालय संकल्पपूर्ती व लोकार्पण सोहळा. आता बातमीपत्र विस्ताराने. वर्ल्ड कपमध्ये धोनीच्या टीम इंडियाने पुन्हा एकदा विजयाचा मौका साधला आहे. भारताने बांगलादेशचा वचपा काढत अवघ्या 193 धावात बाद केला आहे आणि तब्बल 109 धावांनी भारताने विजय मिळवला. वर्ल्ड कपमधील टीम इंडियाचा हा सलग सातवा विजय आहे, तर धोनीच्या नेतृत्वातील हा 100वा विजय आहे. या विजयासह टीम इंडियाने दिमाखात वर्ल्ड कपच्या सेमीफायनलमध्ये धडक मारली आहे. प्रथम फलंदाजी करणाऱ्या टीम इंडियाने सलामीवीर रोहित शर्माचं धडाकेबाज शतक आणि सुरेश रैनाच्या झुंजार अर्धशतकाच्या जोरावर बांगलादेश समोर 303 धावाचं लक्ष ठेवलं होतं. या आव्हानाचा पाठलाग करताना बांगलादेशी टीम 45 षटकात 193 धावात गारद झाली. भारताकडून उमेश यादवने सर्वाधिक 4, मोहम्मद शमी आणि रवींद्र जडेजांनी प्रत्येकी 2 विकेट घेतल्या. मोहित शर्माला एका विकेटावरच समाधान मानावं लागलं आहे. या सामन्यात धोनीने टॉस जिंकून प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला. मात्र भारतीय फलंदाजांना बांगलादेशच्या गोलंदाजांनी चांगलंच जखडून ठेवलं. बांगलादेशी गोलंदाजांनी भारताच्या आघाडीच्या 3 फलंदाजांना स्वस्तात माघारी धाडलं. सलामीवीर शिखर धवन 30, विराट कोहली 3 तर अजिंक्य रहाणे 19 धावा करून माघारी परतले. त्यामुळे टीम इंडिया काहीशी अडचणीत सापडली असताना सलामीवीर रोहित शर्माच्या साथीला सुरेश रैना आला. रोहित रैना या जोडीने संयमी फलंदाजी करत भारताचा डाव सावरला. त्यानंतर दोघांनीही फटकेबाज केली. रैना 65 धावा करून माघारी परतला. त्या दरम्यान रोहित शर्मानं आपलं शतक पूर्ण केलं. रोहित रैनाने 122 धावांची भागीदारी केली. शतकानंतर रोहित शर्माचा हात खोलत बांगलादेशी गोलंदाजांनी पीस काढायला सुरुवात केली. 108 चेंडूत शतक झळकवणार रोहित शर्माने पुढच्या 18 चेंडूत 37 धावा केल्या.
बांद्रा पूर्व पोटनिवडणुकीसाठी शिवसेनेकडून प्रकाश उर्फ बाळू सावंत यांच्या पत्नी तृप्ती सावंत यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. प्रकाश सावंत यांच्या निधनानं या ठिकाणी पोटनिवडणूक होत आहे. तर दुसरीकडे या मतदारसंघातून काँग्रेसने नारायण राणेंना तिकीट देणार असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. या पोटनिवडणुकीत भाजप आपला उमेदवार देणार नसून शिवसेनेला पाठिंबा देणार असल्याचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी स्पष्ट केले. यामुळे आता ही लढत काँग्रेस विरुद्ध शिवसेना अशीच होणार आहे. मात्र शिवसेनेचा गड लढवणं राणेसाठी तितकंसं सोपं नसल्याची चर्चा आहे. मुस्लिम अल्पसंख्याक समाजाला नोकरीत व शिक्षणात 5% आरक्षण देण्यात यावे या मागणीचे निवेदन तहसीलदारामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आज काँग्रेस पक्षातर्फे किनवटवासियांनी निवेदन पाठवले आहे. निवेदन सादर करताना खासदार राजीव सातव, माजी आमदार भीमराव केराम, माजी नगराध्यक्ष के मूर्ती, काँग्रेस समितीचे अध्यक्ष नारायणराव सिडाम, सचिन जिवाणी, मतीन कुंदन आदींची यावेळी उपस्थिती होती. निवेदनात म्हटलं आहे की काँग्रेस आघाडी सरकारने मुस्लिम अल्पसंख्याक समाजाची आर्थिक व शैक्षणिक परिस्थिती लक्षात घेऊन मुस्लिम अल्पसंख्याक समाजाला 5% आरक्षण दिले होते व ते लागूही केले होते. परंतु युतीचे सरकार आल्यानंतर फक्त मराठा समाजाला 16% आरक्षण देण्याचे कायम ठेवले व मुस्लिम समाजाला दिलेले आरक्षण रद्द केले. ही बाब असमर्थनीय व अन्यायकारक आहे. आरक्षण परत लागू करा, अन्यथा काँग्रेस पक्षातर्फे लोकशाही पद्धतीने जनआंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा निवेदनात शेवटी दिला आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. गावातील आरोग्यमानात सुधारणा होण्यासाठी उघड्यावरील साचलेले पाणी, डबकी तसेच डासांची निर्मिती थांबविण्यासाठी प्रत्येक कुटुंबांनी शोष खड्डा तयार करून जमिनीत पाणी मुरविल्यास गटारमुक्त गाव अभियान यशस्वी होईल, असे प्रतिपादन जिल्हा परिषद सदस्य वर्षाताई भोसीकर यांनी केले आहे. कंधार तालुक्यातील पानभोसी येथे जिल्हा परिषद सदस्य वर्षाताई भोसीकर यांच्या उपस्थितीत गटारमुक्ती अभियानाला शुभारंभ करण्यात आला. त्यावेळी त्या बोलत होत्या.
यावेळी जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हा सरचिटणीस संजय भोसीकर, सरपंच सय्यद शेख, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर ND Bodke, जनसंपर्क अधिकारी मिलिंद व्यवहारे, तालुका आरोग्य अधिकारी doctor SP Dhawale, doctor RC Phuke, Ashok Sonkamble, mini BDO Govind Manjramkar, ग्रामसेवक पांडा गळे आदींची यावेळी उपस्थिती होती. पुढे त्या म्हणाल्या की ग्रामीण भागातील नागरिकांचे आरोग्यमान सुधारण्यासाठी जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाने नांदेड जिल्ह्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र व उपकेंद्रांतर्गत 390 गावे पहिल्या टप्प्यात गटारमुक्त करण्यासाठी मोहीम हाती घेतली आहे. गावात नाल्यांमध्ये पाणी साचून राहिल्यामुळे डासांची मोठ्या प्रमाणावर निर्मिती होते. यातून अनेक आजाराला सामोरे जावे लागते. याचे मुळापासून उच्चाटन करायचे असल्यास तर घर तेथे शोष खड्डा करून घरातील सांडपाणी जमिनीत मुरवणे गरजेचे आहे. या अभियानाबरोबरच शौचालय बांधकाम करून गावे निर्मल करावीत असे आवाहन जिल्हा परिषद सदस्या वर्षाताई भोसीकर यांनी यावेळी केले आहे. नांदेड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात शौचालय बांधकाम होत असून लोहा तालुक्यातील बोरगाव कोल्हा हे गाव हागणदारीमुक्त झाले असून येत्या 22 मार्च रोजी शौचालय संकल्पपूर्ती व लोकार्पण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. निर्मल गावच्या प्रणेत्या प्रणिताताई देवरे चिखलीकर यांच्या प्रबोधनाने प्रभावित होऊन गावातील सामाजिक कार्यकर्ते गणेशराव घाटोळ यांनी गाव हागणदारीमुक्त होईपर्यंत पायात चप्पल घालणार नाही अशी शपथ ग्रामसभेत घेतली होती. त्यांच्या शपथेमुळे 2 महिन्यात गाव हागणदारीमुक्त झाले आहे. यानिमित्त शौचालय संकल्पपूर्ती व लोकार्पण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. बोरगाव कोल्हा येथे दिनांक 22 मार्च रोजी सायंकाळी 5 वाजता होणाऱ्या या लोकार्पण सोहळ्याचे उद्घाटन आमदार प्रताप पाटील चिखलीकर व आमदार हेमंत पाटील यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून बबनराव थोरात, मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यू काळे, निर्मल ग्रामसेवक प्रणेत्या प्रणिताताई देवरे, भुजंग पाटील, प्रकाश कौडगे उपस्थित राहणार आहेत. तर प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषद सदस्य तथा माजी आरोग्य सभापती प्रवीण पाटील चिखलीकर, जिल्हा परिषद सदस्य श्रीनिवास मोरे, गणेशराव साळवे, पंचायत समिती सदस्य गिरजाबाई उराडे, गणेशराव मोरे, सुनीलराव मोरे, उपविभागीय अधिकारी अश्विनी पाटील, तहसीलदार नांदलगावकर, गट विकास अधिकारी VN Rangnal, जनसंपर्क अधिकारी मिलिंद व्यवहारे, स्वच्छता तज्ज्ञ विशाल कदम, विस्तार अधिकारी DP Dharmekar, ग्रामविकास अधिकारी BN Pawar यांची उपस्थिती राहणार आहे. तरी परिसरातील ग्रामस्थांनी या सोहळ्यात उपस्थित राहावे अशी विनंती सरपंच सत्यभामाबाई घाटोळ व ग्रामसेविका सौ देसाई यांनी केली आहे. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. बांग्लादेश 193 धावात बाद, भारताचा 109 धावांनी विजय. बांद्रा पूर्व पोटनिवडणुकीसाठी शिवसेनेकडून प्रकाश सावंत यांच्या पत्नीला उमेदवारी.
किनवटकरांचे तहसीलदारामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मुस्लिम आरक्षणाबाबत निवेदन. गटारमुक्त अभियानात नागरिकांनी सहभागी व्हावे, वर्षाताई भोसीकर यांचे आवाहन. लोहा तालुक्यातील बोरगाव येथे शौचालय संकल्पपूर्ती व लोकार्पण सोहळा. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या.